राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर जिल्हा पोलीस दल तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, श्रीरामपूर अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती आणि कोपरगाव ग्रामीण पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी हा दौड महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमाचं आयोजन कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. दौड महोत्सवाचा प्रारंभ सुरेगाव शनी चौक येथून झाला असून समारोप कोळपेवाडी पोलीस आउट पोस्ट इथं करण्यात आला. या प्रसंगी कोळपेवाडी आणि सुरेगाव परिसरातील ग्रामस्थांनी तसेच शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत राष्ट्रीय एकतेचा संदेश दिला. एकतेचा आणि देशभक्तीचा उत्साह या दौडीतून ओसंडून वाहताना दिसला. पोलीस विभागाच्या पुढाकारानं पार पडलेला हा उपक्रम नागरिकांमध्ये राष्ट्रीय एकात्मतेचा आणि सामाजिक बांधिलकीचा सुंदर संदेश पोहोचवणारा ठरला.
आज दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त भारत सरकारतर्फे एकता दिवस साजरा करण्याबाबत, त्याचबरोबर एकता दौड घेण्याबाबतचे निर्देश देण्यात आल्याने अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथ घारगे साहेब, श्रीरामपूर ॲडिशनल ॲडिशनल एस पी साहेब सोमनाथजी वाघचौरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी विभाग श्री अमोल भारती साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज कोळपेवाडी या ठिकाणी सुरेगाव येथील शनी चौक ते आउटपोस्ट कोळपेवाडी या दरम्यान आपण एकता दौड घेतलेली होती. या घेण्यात आलेल्या एकता दौडमध्ये पोलीस ठाण्याचा स्टाफ, त्याचबरोबर सर्व सन्मानित नागरिक, त्याचबरोबर होमगार्ड यांनी सहभाग घेतला. यामागचा हेतू हाच होता की आपली एकता ही दिसून आली पाहिजे, त्यासाठीच ही आजची एकता दौड घेण्यात आलेली होती.